शाहूवाडीतील शिरगावात बहरलंय पिवळं सोनं, निसर्गाची मनमोहक उधळण, डोळ्यांचे पारणे फेडणारे सोनेरी दृश्य. हिरवाईच्या पार्श्वभूमीवर पिवळ्या रंगाची मनमोहक उधळण. शिरगावात पिवळ्या सोन्याचा नेत्रदीपक सोहळा, निसर्गाची बहारदार उधळण. डोंगर आणि हिरवीगार वनराईने नयनरम्य बनलेल्या शाहूवाडी तालुक्यात सध्या निसर्गाची एक विस्मयकारक कलाकृती साकारली आहे. संपूर्ण तालुक्यात अनेक ठिकाणी सूर्यफुलांनी आपले सौंदर्य फुलवले आहे, परंतु शिरगावात या पिवळ्या रंगाच्या विलोभनीय दृश्यामुळे संपूर्ण परिसर जणू काही सोन्याच्या रंगात न्हावून निघाला आहे. शेतशिवारात दूरवर पसरलेल्या सूर्यफुलांचे ताटवे वाऱ्याच्या मंद झुळकेने डोलताना एखाद्या सोनेरी समुद्राच्या लाटांसारखे दिसत आहेत. सकाळच्या कोवळ्या उन्हात, सायंकाळच्या सोनेरी किरणांमध्ये या फुलांचे सौंदर्य अधिकच खुलून उठतं. अनेक शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात सूर्यफुलाची लागवड केली असून या बहरामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची आणि समाधानाची चमक स्पष्टपणे दिसते आहे. शाहूवाडी तालुक्यात सूर्यफुलाची वाढ उत्कृष्ट झाली असून फुलांचा आकार मोठा असल्याने ती अधिक आकर्षक दिसतात. लवकरच या फुलांमधील बियाणे तयार होईल, शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. सूर्यफूल हे कमी वेळेत चांगले आर्थिक उत्पन्न देणारे पीक असल्याने शेतकऱ्यांचा या लागवडीकडे अधिक कल दिसून येतो. शाहूवाडी तालुक्यातील या पिवळ्या सोन्याचा बहर केवळ शेतकऱ्यांसाठीच नव्हे तर निसर्गावर प्रेम करणाऱ्या आणि पर्यटकांसाठी देखील एक सुंदर अनुभव ठरतो आहे. हिरवीगार डोंगरराणी आणि त्यात फुललेली सोनेरी सूर्यफुले यांचे मनमोहक दृश्य निश्चितच प्रत्येकाला आनंदित करणारे आहे. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.